शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची 23 जानेवारी जयंती सोमवार दिनांक 23 जानेवारी रोजी सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बाळासाहेबांच्या शिवसेना अर्थात शिंदे गटाच्या युवा सेनाच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची 97वी जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे म्हणजे शिवसैनिकांचे प्रेरणास्थान. त्यामुळे त्यांच्या 97व्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बाळासाहेबांची शिवसेना अर्थात शिंदे गटाच्या युवासेनेच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. सुरुवातीला शिवसैनिकांच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन युवासेनेचे तालुकाध्यक्ष आदित्य विलासराव चकणे, मागासवर्गीय जिल्हाप्रमुख दत्ता ससाने, मागासवर्गीय सिन्नर शहर सेल अध्यक्ष रंगा सोनवणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी शिंदे गटातील पदाधिकारी कार्यकर्ते व युवासेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
मी आदित्य विलासराव चकणे, युवासेना तालुका प्रमुख सिन्नर, बाळासाहेबांची शिवसेना, माझा सर्वांना नमस्कार. आज दिनांक 23 जानेवारी म्हणजे अखंड महाराष्ट्राचे हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांची जयंती. त्यानिमित्तानं आज आम्ही सर्व या जण या ठिकाणी सिन्नर इथे जमलेलो आहोत. तरी मी माझ्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती आदरणीय माश्री बाळासाहेब ठाकरे यांच्या 97व्या जयंतीनिमित्ताने त्यांना विनम्र अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी सिन्नर शहराच्या वतीने, सिन्नर तालुक्याच्या वतीने आणि नाशिकच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने विनम्र अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे जनसेवक, महाराष्ट्राचे गोरगरिबाचे कैवारी, सन्माननीय आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना सर्वप्रथम त्यांच्या जयंतीनिमित्ताने सिन्नर शहर मागासवर्गीय सेल युवा शहर प्रमुख, युवा तालुका अध्यक्ष यांच्या वतीने, नाशिक शहर प्रमुख या वतीने त्यांना तालुक्याच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. तसेच मूळ म्हणजे ही बाळासाहेबांची शिवसेना असून त्यांना या सिन्नर तालुक्याच्या वतीने भरभराटीचं पुन्हा एकदा आमच्या शिवसेनेला रक्त द्यायची ताकद देवो अशी आई जगदंबातर्फे प्रार्थना करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय भवानी, जय महाराष्ट्र.